नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi. चला तर आत्ता जी आपण चकली बघितली ती एकदम त्याचा आवाज तुम्ही बघितला असेल, एकदम असा कुरकुरीत असा क्रंची आवाज होता आणि एकदम परफेक्ट अशी बनलेली आहे. तर ही चकली कशी बनवली आहे हे आता आपण बघणार आहोत. चला तर मग चकली बनवायला सुरुवात करूया.
तर साहित्य बघूया. तीन कप घेतलेले आहे तांदूळ, त्याचबरोबर डाळवे घेतलेले आहे दीड कप, मूगडाळ घेतलेले आहे पाऊण कप, उडीद डाळ घेतलेली आहे अर्धा कप आणि इथे मी पोहे घेतलेले आहेत ते एक कप घेतलेले आहेत. त्याचबरोबर जिरे घेतलेले आहेत दोन चमचे आणि साबुदाणा घेतलेला आहे पाव कप आणि या कपानेच मी सगळे घेतलेले आहे. तर इथं मी धने घेतलेले आहेत पाव कप. तर याच कपाने मी हे बाकीचं साहित्य मोजून घेतलेले आहे. तर बघा इथं मी हे जे तीन कप तांदूळ घेतलं होतं तर ते स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे. तर इथं बघा मी हे तांदूळ चांगले असे धुवून घेणार आहे आणि याला आपण सुकवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी तांदूळ धुवून घेत आहे. तर तुम्ही बघा हे सकाळी बनवायचं म्हणजे सकाळी भिजत भिजवून दि दिवसभरात सुकवायचं. तर हे उन्हात अजिबात सुकवायचं नाही आहे. तर इथं मी तांदूळ धुवून घेतलं, ते असं व्यवस्थित चाळणीवरती पसरवलं आणि नंतर आपल्याला हे सुकत ठेवायचं आहे. तर आपल्याला डाळीसुद्धा धुवून घ्यायचं आहेत. तर बघा इथं मी उडीद डाळ पण धुवून घेणार आहे आणि मूग डाळ पण धुवून घेणार आहे. तर तुम्ही हे ओल्या कपड्याने पुसू पण शकता, पण मी इथं धुवून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला गाळणीनं गाळून घ्यायचं आहे आणि चांगलं असं सुकवून घ्यायचं आहे. तर हे उन्हात अजिबात वाळवायचं नाही, हे फॅनखाली सुकवू शकता किंवा सकाळी जर ही तुम्ही प्रोसेस करत असाल तर दिवसभर सुकवू शकता आणि रात्री जर करणार असला तर रात्रभर सुकवू शकता फॅनखाली. तर इथं बघा मी मुगडाळसुद्धा धुवून घेणार आहे आणि आता आपल्याला हे सगळे गाळणीने गाळून झाल्यानंतर सावलीतच हे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर मी हे सकाळी प्रोसेस करत आहे त्याच्यामुळे मी हे दिवसभर सावलीत सुकवून घेणार आहे. तर बघा एक कॉटनचा कपडा घेतला आणि त्याच्यावरती मी हे सगळं पसरवून सुकायला ठेवलेलं आहे. आता ही संध्याकाळी मी भाजून घेणार आहे सगळं. तर बघा तवा चांगला आधी तापवून घेतला, त्याच्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती तांदूळ भाजून घ्यायचे नाहीत, तर तांदळाचा रंगसुद्धा बदलायचा नाही, तर तांदूळ हे चांगले असे फुलले पाहिजेत.
असं आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. तर बघा मी थोडे थोडे करत तांदूळ भाजणार आहेत, कारण की एकाच वेळी हे सगळे तांदूळ मला भाजता येणार नाहीत, त्यामुळे मी हे थोडे थोडे करून तांदूळ भाजणार आहे. तर बघा हे असं परतवत परतवत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळ चांगला असा फुलतो आणि थोडासा तुम्ही रंग बदलू शकता, बघू शकता. तर रंग याचा थोडासा पांढरट झालेला आहे, म्हणजे तांदूळ फुललेले आहेत, म्हणजे तांदळाच्या लाह्या बनतात. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हा तांदूळ परतवत परतवत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात याला लालसर रंग येऊ द्यायचा नाही. तर बघा एक चार ते पाच मिनटं लागतील हे तांदूळ असा परतवत परतवत भाजायला आणि अशाच प्रकारे मी सगळा तांदूळ चार ते पाच मिनटात भाजून घेईन. तर बघा एका पसरट परातीत मी हा तांदूळ चांगला भाजला की काढून घेणार आहे. तर बघा ही चकली अजिबात तेल पीत नाही आणि ही एकदम अशी परफेक्ट चकली बनते. त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करणे गरजेचे आहे, म्हणजे हे तांदूळ वगैरे धुवून घ्यायचं आणि मग आपण सुकवून त्याच्यानंतर हे भाजून घ्यायचं. तर इथं बघा तांदूळ मी काढून घेत आहे परातीत, जेणेकरून आपल्याला लवकर थंड होईल. अशाच प्रकारे मी बाकीचे तांदूळ पण भाजून घेणार आहे. तर बघा हे थंड करण्यासाठी पसरवून ठेवलेलं आहे. आता आपण दुसरी बॅच पण भाजून घेऊया. तर इथं बघा मी दुसरे पण तांदूळ भाजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी सगळे बा तांदूळ भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला डाळीसुद्धा अशाच भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं मी पहिल्यांदा मुगाची डाळ भाजून घेणार आहे. तर ही चांगली अशी सुकलेली डाळ आहे, तर ही पण अशी मीडियम फ्लेमवरतीच परतवत परतवत भाजून घ्यायची आहे. तर जास्त वेळ लागत नाही भाजायला, लगेचच भाजते आणि भाजली की आपण ही डाळसुद्धा काढून घेऊया. तर इथं बघू शकता, तर मीडियम फ्लेमवरती मी ही डाळी पण भाजून घेणार आहे. आणि आता आपण उडीद डाळ भाजून घेऊया. तर मूग डाळ भाजून झालेली आहे, आता आपण उडीद डाळ पण भाजून घेऊया. तर बघा चकली बनवताना हे परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्ही मी तीन कप घेतलेले आहे, त्याच प्रमाणात तुम्ही वाढवू किंवा कमी जास्त करून हे भाजणी बनवू शकता आणि यापासून चकल्या बनवू शकता. तर आता मी फुटाण्याची डाळ घातलेली आहे आणि ही सुद्धा मी चांगली अशी भाजून घेणार आहे. तर इथं बघा ही अशी चांगली तव्यावरती पसरवली आणि त्याचबरोबर ही भाजून घेतली. तर मी काय करणार आहे बघा, व्यवस्थित हे असं सगळं भाजून घेणार आहे. आता घालूया साबुदाणा आणि मी हे रात्रभर डब्यात भरून ठेवणार थंड झाल्यावर आणि सकाळी दळणार आहे. तर बघा साबुदाणा घातल्यावर साबुदाणा पण फुलला, तो पण काढून घेतला. त्याच्यानंतर घातलेत पोहे, पोहे पण चांगले थोडंसं कडक होईपर्यंत भाजून घेतले, ते पण काढून घेतले. त्याच्यानंतर घातले धने, धने पण चांगले भाजून घेतले. तर तर बघा तुम्ही हे भाजत असतानाच एकदम असा खमंग वास येतोय आणि एकदम खमंग अशी ही भाजणी तयार होते. जिरे घातले, तवा चांगला तापलेला आहे, त्याच्यामुळे आता गॅस जरी बंद केला तरीसुद्धा चालतो, कारण की आपला तवा तापलेला आहे. कारण की जिरे जास्त भाजले तर ते तडतड उडतात, त्याच्यामुळे आता आपण हे गॅस बंद करून भाजून घेतलेलं आहे. तर हे सगळं बघा एका परातीत काढून घेतले. आता हे चांगलं आपण गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे थंड होऊ द्यायचं आहे. तर बघा हे थंड झालं की हे चांगलं असं मिक्स करून घेऊ. तर इथं तुम्ही बघू शकता मी हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि हे आता मी डब्यात भरून ठेवणार आहे आणि सकाळी उद्या हे मी याचं पीठ बनवणार आहे. तर बघा मी इथं थोडंसं होतं त्याच्यामुळे मी मिक्सरलाच पीठ बनवलेलं आहे. तुम्ही तुम्ही हे गिरणीतून पण दळून आणू शकता आणि घरघंटीवर पण हे दळू शकता. तर या पिठातलं मी एक दोन वाट्या पीठ घेणार आहे. आता आपण याच्या चकल्या बनवणार आहोत. तर इथं मी दोन वाट्या पिठाच्या चकल्या बनवणार आहे. तर बघा इथं मी पीठ घेतलं, परातीत मी पीठ घेतलेलं आहे. तर दोन वाट्या मी परातीत पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर पीठ मळण्यासाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर दोन वाट्यांसाठी मी इथं दीड वाटी त्याच वाटीच्या प्रमाणाने पाणी घेणार आहे. आणि ह्या पाण्याला उकळी आणायची नाही, फक्त असं गरम म्हणजे कडकडीत गरम होईपर्यंत आपल्याला हे तापवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तेल लागेल, तर तेल दोन चमचे घ्यायचं आहे, म्हणजे दोन वाट्या पिठाला मी दोन चमचे तेल घेणार आहे. तर हा छो थोडा मोठा चमचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. हे चांगलं तापू द्यायचं आहे आणि हे आपल्याला पिठात मिक्स करायचं आहे. तर आता आपण पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे, हे तेलसुद्धा चांगलं तापवून घ्यायचं आणि आता हे असं ह्या पिठावरती घालायचं आणि आपल्याला हे पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं असं पिठात मिक्स करून घ्यायचं आहे तेल. तर तुम्ही बघू शकता थोडंसं तेल गरम आहे, त्याच्यामुळे मी हे पहिल्यांदा असं चमच्यानंच मिक्स करणार आहे, नाहीतर हात आपला भाजू शकतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे चमच्यानं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे हाताने चोळून सगळ्या पिठाला हे तेल लावायचं आहे. तर इथं बघा एक दोन मिनटं मी असं हे चांगलं असं मिक्स करून घेतलं, तेल पिठाला चोळून घेतलं. तर आता आपल्याला मसालेसुद्धा घालायचे आहेत. तर बघा इथं मी मसाले घालणार आहे. तर त्यासाठी मी एक मोठा चमचा तीळ घेतलेला आहे. तर इथं मी एक चमचा तीळ घेतलं, तीळ घातलं. त्याचबरोबर इथं घातलेलं आहे ओवा. तर एक छोटा चमचा ओवा घेतला. त्याच्यानंतर एक अर्धा चमचा मी मीठ घेतले, म्हणजे चवीपुरतं मीठ घेतले. आणि त्याचबरोबर मी लाल तिखट घातलेलं आहे. तर लाल तिखट मी दीड चमचा घातलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊया, म्हणजे पिठात हे सगळे पदार्थ चांगले मिक्स होतील. आणि तर बघू शकता इथं मी सगळीकडनं हे असं मिक्स करून घेत आहे.
आणि आता आपल्याला शेवटी हे पाणी घालून मळायचं आहे. तर बघा पाण्याला अजिबात उकळी आणायची नाही, तर ते चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपल्याला हे पाणी याच्यात मिक्स करून हे पीठ आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी हे सगळे मसाले मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर आता आपलं पाणीसुद्धा तापलेलं आहे, तर हे पाणीसुद्धा याच्यात घालूया आणि आधी चमच्याने मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण याच्यात हाताने पीठ मळून घेणार आहोत. तर बघा पाणी गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं कोमट होईपर्यंत पीठ आपल्याला हे चमच्यानेच हलवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एकदम सगळं पाणी ओतायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, कारण की हवामानानुसार आपल्याला पदार्थ बनवताना कमी जास्त पाणी लागू शकतं. तर बघा थोडं थोडं पाणी करत मी हे पीठ मळणार आहे. तर दोन वाट्यांसाठी दीड वाटी पाणी हे प्रमाण परफेक्ट आहे, तरीसुद्धा आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा इथं मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. आता थोडंसं मला हे पीठ कोमट झाल्यासारखं वाटतंय, तर आता बघूया आपण हे हाताने मिक्स करून घेऊया. तर थोडं थोडं करत हाताने मिक्स करायचं. आणि बघा इथं मला दीड वाटीला थोडं एक दोन चमचे जास्त पाणी लागलं, तर ते नंतर तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून ते पाणी याच्यात घालू शकता. आणि बघा तुम्हाला जर सोऱ्यात म्हणजे आपला जो चकलीचा साचा आहे तर त्याच्यात थोडंसं पीठ म्हणजे गाळताना थोडंसं जास्त दाब द्यावा लागत असेल तर थोडंसं पीठ पातळ केलं तरीसुद्धा चालतं. तर इथं बघा मी इथं दीड वाटी पीठ घे म्हणजे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी पाणी. तर याच्यात हे चांगलं असं मळून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी एक दोन चमचे मी पाणी घेतलेलं आहे, तर तेवढंच पाणी मला जास्त लागलेलं आहे. तर हे चांगलं असं मळून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवायचं आहे, कारण की याच्यात आपण गरम पाणी घातलेलं आहे, ते याच्यात चांगलं असं मुरू देत आणि पीठ चांगलं फुलतं आणि चकल्या चांगल्या बनतात. तर बघा इथं हे असं मळून घेतलेलं आहे आणि आता आपण हे झाकून ठेवूया एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी. तर इथं बघा हे अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवूया. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता पीठ बघूया. तर आता आपलं पीठ तयार आहे. याच्यातला थोडासा गोळा घेऊया पिठाचा आणि तो अजून एकदा थोडंसं पाणी लावून मळून घेऊया. आणि जो आपला साचा आहे तर तुम्ही त्याला शेवगा किंवा सोऱ्या म्हणत असाल, तर आम्ही त्याला साचा म्हणतो. तर त्या साच्यात ही फिरकी टाकूया. तर बघा काटेरी बाजू खालच्या बाजूला करायची आणि जी सपाट बाजू आहे तर ती वरती करून आपण हा साच्यात ही फिरकी टाकलेली आहे आणि आपण हे पीठ या साच्यात भरूया. तर तुम्ही साच्याला काय म्हणता ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे मी पीठ घातलेलं आहे साच्यात. आता आपण याच्या चकल्या बनवून घेऊया.
तर बघा मी इथं चकल्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर जे पहिल्यांदा आपलं हे चकलीचं टोक आहे ते असं चिकटवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी या तीन वेड्याच्या चकल्या बनवणार आहे. तर तुम्ही एकदा बघू शकता की हे असं सहज असं चकलीचं पीठ पडतं आणि एकदम काटेरी अशा चकल्या बनवातच तुटत नाहीत. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळ्या चकल्या बनवून घ्यायचे, एकदम सोपं आहे. तर बघा अशा तीन वेड्याच्या मी चकल्या बनवणार आहे. तर एक एक करत मी अशा सगळ्या चकल्या बनवून घेईन आणि जे शेवटचे टोक आहे ते पण थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं आहे, जास्त दाबायचं नाही, नाहीतर याचा आकार बदलतो. तर बघा पहिलं टोक एक दाबायचं आणि शेवटी म्हणजे काय होईल तर चकलीला चकली सुटणार नाही तेलात गेल्यानंतर. तर अशा पद्धतीने मी या चकल्या बनवून घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता या चकल्या मी बनवलेल्या आहेत. तर आता काय करायचं तर तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आणि आपल्याला ह्या चकल्या तळायच्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता मी तेल चांगलं तापवलेलं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा टाकला होता तर तो लगेच वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि याच्यातल्या चार चकल्या सोडून घ्यायच्या. एकाच वेळी जास्त चकल्या सोडायच्या नाहीत, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि चकल्या मऊ पडतात. आणि हाय फ्लेमवरती पण चकल्या तळायच्या नाही, नाहीतर काय होतं तर वरून चकल्यांचा रंग पटकन बदलतो आणि आतून कच्च्या राहतात. त्याच्यामुळे आपण मीडियम फ्लेमवरती या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा हे आता तुम्ही बघू शकत असाल की बुडबुडे किती जास्त आहेत, म्हणजे याच्यात मॉइश्चरचं जे प्रमाण असतं ते थोड्या वेळाने कमी होतं आणि त्यावेळी आपल्याला समजायचं की ह्या चकल्या भाजलेल्या आहेत. तर थोड्या वेळानंतर ह्या हे बुडबुडे कमी होतात, तर तेव्हा ह्या आपण चकल्या पलटवून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण तशाच भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा थोडे बुडबुडे कमी झालेले दिसत आहेत आपल्याला. तर आता आपण ह्या चकल्या पलटवून घ्यायच्या आहेत आणि बघा योग्य वेळी परतल्यावर चकल्या काय होतं तर त्यांना रंग एकसारखा येण्यास मदत होते, नाहीतर एका बाजूला डार्क एका बाजूला फेंट असा कलर येतो. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी एकसारखा कलर येण्यासाठी थोडे बुडबुडे कमी आले की आपण या चकल्या परतवून घ्यायच्या आहेत आणि लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर बघा मगाशी जे बुडबुडे होते त्याच्यापासून खूपच कमी बुडबुडे आलेले आहेत. तर आता काय करूया, थोड्या वेळाने या चकल्या आता काढून घ्यायच्या आहेत. तर आपण चकल्या भाजताना खूप काळजीपूर्वक चकल्या भाजायच्या आहेत, नाहीतर या नरम पडू शकतात किंवा कच्च्या राहू शकतात. तर बघा थोडे थोडे बबल्स कमी कमी होत चाललेले आहेत आणि आता हे बबल्स कमी झाले की आपण चकल्या काढून घेऊया. तर बघा पूर्णपणे बबल्स कमी झालेले दिसत आहेत. तर आता आपण या चकल्या काढून घेऊया, कारण की कोणताही पदार्थ तेलात तळत असलो की ती तळण्याची प्रोसेस सुरूच असते. जरी आपण तेलातून तो पदार्थ काढला तरी, त्याच्यामुळे थोडेसे बबल राहिले तरीसुद्धा काढलं तरी चालतं. तर बघा इथं तुम्ही आवाज ऐकू शकता चकल्यांचा, आत्ताच आवाज चांगला असा येत आहे. आता आपण या चकल्या एका ताटात काढून घेऊया आणि अशाच प्रमाणे आपण सगळ्या बॅच चकल्यांच्या तळून घेऊया. तर बघा तळण्याची पण पद्धत एकदम सोपी आहे, त्याचबरोबर एकदम म्हणजे बनवण्याची पण पद्धत सोपी आहे. जर तुम्हाला सोऱ्यात पीठ म्हणजे गाळायला खूप त्रास वाटला तर तुम्ही थोडंसं पीठ पातळ करा, त्याच्यानंतर ह्या अशा प्रकारे चकल्या तळून घ्या. एकदमच सोप्या अशा आहेत आणि एकदम कुरकुरीत अशा बनतात. तर एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की आपल्या काही तळलेल्या चकल्या मऊ पडल्या तर त्या सेपरेटच ठेवा. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.